चला तर आज आपण बनवूयात तोंडलीची मस्त चमचमीत अशी भाजी. तोंडली खायला जास्त करून कोणालाही आवडत नाही, पण या पद्धतीने जर भाजी केली तर नक्कीच सर्वांना आवडेल. ह्याच्यासाठी मी पावशेर तोंडले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, एकदम ताजे ताजे मस्त असे तोंडले आहेत हे. ह्याच्यासाठी लागणारे आपल्याला एक कांदा लागणार आहे, एक बटाटा, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, सात आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं इंच एक इंच हे घेतलेलं आहे अद्रक, कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. आणि हे सर्व साहित्य आता आपण कट करून घेऊ. बटाट्याची वरून साल काढायची आणि बारीक चिरून घ्यायचं आहे. अगोदर आपण हे तोंडले बारीक कट करून घेऊया. तोंडल्याचा हा मागचा आणि पुढचा भाग थोडासा काढून घ्यायचा आहे आणि तोंडले असे कापून घ्यायचे. खूपच मस्त होते ही भाजी, एकदा नक्की करून बघा तुम्ही. टिफिनसाठी खूप छान भाजी आहे ही, मुलांना तर खूपच आवडेल या पद्धतीने जर भाजी बनवली तर. या पद्धतीने हे असं बारीक बारीक उभे कापून घ्यायचे तोंडले. लहान असले तर दोन भाग करायचे, मोठे असले तर चार भाग केले तरी चालते. उभे कापून घ्यायचे किंवा तुम्हाला उभे काप आवडत नसतील तरी असे गोल कापले तरी चालेल. असे जरी कापून घेतले तरी खूप छान होते ही पण भाजी. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही कापू शकता. असे गोल जरी कापले तरी चालते. सर्व आता तोंडले मी कापून घेते अगोदर. झालेले आहेत आपले सगळे तोंडले कापून. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया कापलेले. आणि आता आपण कांदा आणि टोमॅटो बटाटा कापून घेऊ. बटाट्याचं साल काढून घ्यायचं. बटाटासुद्धा आपण असा उभाच कट करून घेऊ बारीक. जसा तुम्हाला जमेल तसं बारीक एकदम कट करायचं, म्हणजे पटकन शिजतो तोंडले बरोबर. फक्त तोंडली खायला मुलांना नाही आवडत, म्हणून मुलांच्या आवडीचा बटाटा ह्याच्यामध्ये थोडासा मिक्स करायचा, म्हणजे मुलं अगदी आवडीने भाजी खातील. ही टोमॅटो कापून घेऊ आता आपण बारीक. बारीक कट करून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटोमुळं आपल्या भाजीला छान चव येते.
कांदा पण आपण कट करून घेऊ. कांदा पण आपल्याला उभा कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा पण कापून घ्यायचा आहे. एकदम बारीक पातळ असा कांदा कापायचा. आता अद्रक लसूण थोडासा ठेचून घेऊ किंवा अद्रक लसूणची पेस्ट करून घातली तरी चालेल. लसूण अद्रक बारीक ठेचून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली, सात आठ कढीपत्त्याची पानं घेतलेले. आणि आता आपल्याला हे साहित्य लागणार आहे. जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडंसं मॅगी मसाला घेतलेली. ह्याने पण छान चव येते. नाही घातला तरी चालतो, पण असेल तर नक्की घाला. चला तर आता आपण गॅसवर कढई ठेवून भाजी करायला चालू करू. गॅसवर कढई ठेवलेली. कढई गरम झाल्यानंतर आपण तेल घालून घेऊ ह्याच्यामध्ये. दोन तीन पळ्या तेल टाकून घेतलं आहे मी कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. लसूण घालून घेऊ आपण, अद्रक लसूण, थोडेसे जिरे घालायचे. आणि आता आपण कापून घेतलेला कांदा घालू ह्याच्यामध्ये. छान परतून घ्यायचा आहे कांदा मस्त. कांदा मऊ परेपर्यंत मऊ परेपर्यंत हे करायचं आपल्याला, हलवत राहायचं. कढीपत्ता टाकून घेऊ आपण. कांदा थोडासा मऊ झालेला आहे. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये बटाटा घालून घेऊ. बटाटा थोडासा तेलात परतून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन शिजतो. बटाटा कापताना एकदम पातळ कापायचा आहे, म्हणजे पटकन शिजतो. कारण आपण ही भाजी फक्त वाफेवरच करणार आहोत, पाणी अजिबात घालणार नाही. त्याच्यामुळे बटाटा एकदम पातळ कापून घ्यायचा, म्हणजे वाफेवर शिजतो. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो, कांदा, बटाटा घालून केलेली ही तोंडलीची भाजी करायला अजिबात विसरू नका तुम्ही. ही भाजी नक्कीच सर्वांना आवडेल आणि कमेंट करून मला सांगायला पण विसरू नका. चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. छान आता टोमॅटो, कांदा आणि बटाटा मऊ पडलेला आहे थोडासा. आता आपण ह्याच्यामध्ये सर्व मसाले घालून घेऊ. आवडीनुसार आपल्या सर्व मसाले घालायचे आहेत. मीठ घातलेलं आहे एक चमचा, हळद घालायची, लाल तिखट आणि गरम मसाला. हे छान आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. हलवून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया कापून घेतलेले तोंडले. परत आता छान हे सर्व मिक्स करून घेऊ. बघा किती छान दिसते भाजी, मस्त खायला तर एकदम भारी चव लागते ह्याची. एकदा नक्कीच तुम्ही करून बघा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच ही भाजी नक्कीच आवडेल. आजपासून कोणीही म्हणणार नाही मला तोंडली आवडत नाही. या पद्धतीने तुम्ही भाजी जर केली ना तोंडलीची तर सर्वांना ही भाजी नक्कीच आवडेल. दोन मिनटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. पाणी अजिबात घालायचं नाही भाजीमध्ये. बघा किती छान मऊ शिजले तर. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊ. आपली मस्त चमचमीत भाजी तयार. नक्की करायला विसरू नका ही भाजी आणि कमेंट करून नक्की सांगा. मी थोडंसं ह्याच्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल, किंवा ओलं खोबरं घातलं ते पण छान लागतं. जाडसर थोडंसं कूट केलेले भाजलेले शेंगदाण्याचं. किती छान झाली भा भाजी बघा तुम्ही. बघून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल आणि कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला ही भाजी आवडली ते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.